हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे गुरुवार आणि इथं स्वामींची पूजा झालेली आहे, पण आज आपल्या काही स्वामींची सेवा नाही आहे. स्वामींचे आपले अकरा गुरुवार झालेले आहेत. आणि बघा, इथं व्हिडिओ बनवायला खूप उशीर केला, म्हणजेच की लेट केलेला आहे. आणि मला दादांची कमेंट होती, पूनमताई तुमचे डेली म्हणजे रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत, पण मध्यंतरी थोडं काम जास्त होतं, त्याच्यामुळं काही आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही आणि थोडीशी नर्वस पण आहे. आता तुम्ही म्हणता पूनमताई तेच तेच बोलायचं का, तर तसं नाही आहे. व्ह्यूज पण येत नाही, त्याच्यामुळं एक उत्साह मिळत नाही नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि मग कंटाळा येतो कुठंतरी की जाऊ द्या मरू द्या, आपण एवढं प्रयत्न करूनसुद्धा व्ह्यूज वगैरे येत नाहीत, त्याच्यामुळं पण थोडासा आळस पण करते. आणि मध्यंतरी थोडी तब्येत पण बिघडलेली होती आणि त्याच्यानंतर ना हॉस्पिटलवरून आल्याच्यानंतर ना ज्या काही मला डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या मणक्यासाठी, पण ज्या जास्त पावरच्या होत्या आणि मला काही जमत नाही हे माझ्या लक्षात तिथं पण आलं नाही डॉक्टरांना सांगायचं. तर डॉक्टरांनी मला जास्त पावरच्या गोळ्या दिल्या, त्या मी दोन तीन दिवस खाल्ल्या आणि मला आराम पडला. पण अचानक पोटदुखी चालू झाली, ते दोन दिवस होती. मी काय तुम्हाला शेअर नाही केलं, नको ते काय म्हणतात ना, काय म्हणतात तेच तेच सांगायचं, तेच तेच सारखं सारखं, त्याच्यामुळं नको वाटलं मला. आणि बघा, आज आहे गुरुवार, तर आज आम्हाला उपवास आहे. तर आता मी बटाटा वगैरे हे केलं आहे, तुम्हाला आता ती रेसिपी पण दाखवणार आहे, साधी सोपी एकदम छान. ज्यांना कोणाला खिचडी आवडत नाही तर असा बटाटा नक्कीच करून बघा, खूप छान लागतो. आणि इकडे बघा ताईचा डान्स चाललेला आहे आमच्या, शाळेत आली आणि डान्स चालू झाला आहे. आणि इकडे दाजींची चाललेली आहे झोप आणि लेट झाले कारण बारा वाजलेले आहेत आवरायला वगैरे कपडे वगैरे. तर बघा इथं असा छान मी बटाटा चिरून वगैरे ठेवलेला आहे, दाखवते. बघा इथे बटाटा चिरून ठेवलेला आहे, पाहू शकता. इथे चकल्या केलेल्या आहेत, वरतं जे आहे ना साल मी धुवून ठेवलं आहे, तसं सुटसुटीत झालं आहे जरा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही आणि छान शिजल्या जातो. तर याच्यामध्ये आपण फक्त हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट मी तुम्हाला दाखवते, नक्की बघा, खूप छान लागते. ज्यांना कोणाला खिचडी आवडत नाही तर, आणि ओमला चिवताईला आम्हाला आवडत नाही, ओमला चिवताईला खिचडी आवडते, त्यांना एक डब्यामध्ये भिजत घातलेली आहे. आणि आता मी करणार आहे माझ्या आणि दाजीसाठी हा बटाटा. दाजींना पण बटाटा आवडतो, ज्यांना जास्त खिचडी आवडत नाही. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण ज्या विदाऊट तिखट मिरच्या असतात त्या पण तळणार आहे, तुम्हाला दाखवते. मी इथं ताटामध्ये घेतलेल्या आहेत मिरच्या, तर आता ह्या मिरच्या मी धुवून घेते. तर आता आपण हे मिरच्या अशा पाण्याने धुवून घ्यायच्या आणि कापडाच्या साह्याने कोरड्या करायच्या. कारण काय होतं, जर तशा ओल्या ठेवल्या ना तर आपण त्या मिरच्या तळताना तडतड उडतात, तोंडावर उडण्याची भीती असते, भाजण्याची भीती असते, त्याच्यामुळं. तर बघा आता आपण इथं असं नॅपकिन घेऊया आणि त्याच्यावरती ह्या मिरच्या ठेवूया.
आणि काय नाही, थोडी इझी हो का, असं करायचं थोडं की झालं लगेच कोरड्या होत्यात. आणि त्याचे देठ आहे तसेच ठेवायचे, खूप छान आणि तिखट नसतात, त्याच्यामुळं चिवताई आणि ओम आमची खूप आवडीने खातात. आज म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि हा बटाटा तर एवढा अप्रतिम होतो मुलांना नाही का, जर मुलांनी श्रावण महिन्यात वगैरे उपवास पकडला धरलाच बाय चान्स, त्यांच्यासाठी हा बटाटा खूप छान आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट वगैरे वापरू शकता, आहे का नाही. तर आता म्हटलं तुम्हाला दाखवू. तर बघा आपल्या मिरच्या अशा कोरड्या झालेल्या आहेत, तर मी आता कट करताना दाखवते. तर बघा इथं आपण कट करूया, जास्त लांब असते ही मिरची, तर अशी कट करायची. आता मी हातात घेऊन दाखवते तुम्हाला, तुम्हाला जसं जमेल तसं असे दोन भाग करायचे, जेणेकरून तळताना त्याच्यामध्ये मीठ गेलं पाहिजे. आणि अजिबात तिखट नसते मिरची, पण खायला खूप छान लागते. तर आमच्या घरात सगळ्यांना आवडते, अगदी चिवताई ओम. बघा ही अशी पण पद्धतीने तुम्ही कट करू शकता. दोन भाग झालेले आहेत असे, त्याच्यामध्ये मीठ जातं. तर आता मी सगळ्या मिरच्या कट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा इथं पाहू शकता तुम्ही, छानपैकी अशी मिरची मी चिरून घेतलेली आहे सगळी. तर आता मी कढईमध्ये तळणार आहे. हा बटाटा एका ताटामध्ये काढूया. असा कोरडा झालेला आहे बटाटा. बटाटा पण छान मग फ्राय होतो आणि काळा वगैरे पडत नाही. भर भरपूर वेळा बटाटा काळा पडतो, तो बटाटा म्हणजे नाही का नवीन काढलेला असतो, त्याच्यामुळं तो. तर बघा असं, तर हा बटाटा मी असं एका ताटामध्ये काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये मी मिरच्या तळणार आहे. तुम्ही पण एकदा करून बघा. मार्केटमध्ये जेव्हा तुमच्या गावात बाजार वगैरे भरत असेल, मंडईला ही मिरची अवेलेबल असते. थोडी आपल्या तिखट मिरचीपेक्षा हिचे भाव थोडे जास्त असतात, कारण ही हिचं उत्पादन कमी प्रमाणामध्ये निघतं. म्हणजे जास्त करून ही लोकं लावत नाही मिरची, शेतकरी वर्ग जास्त लावत नाही. तर आमची तर पण आमचे म्हणजे हे खूप शोधून आणतात ही मिरची, कारण आमच्या मुलांना वगैरे आवडती. तर बघा आता आपण कढई घेऊ. तर आता आपण पेटवला आहे गॅस, आता ठेवूया कढई. तर कढई कढई आपली आता दोन मिनिटात गरम होईल. आणि बघा मिरचीला अजिबात पाणी राहिलेलं नाही, कोरडी झाली, त्याच्यामुळे तेलात काही जास्त आपल्याला भीती नाही भाजण्याची वगैरे. आता कढई तर आता आपण त्याच्यामध्ये कढई तापलेली आहे, याच्यामध्ये असं तेल ओतूया, जास्त काही तेल नाही ओतायचं. आणि ह्या मिरच्या आपण याच्यामध्ये बघा आता तडतड वाजायला लागली लगेच.
लगेच भाजतात. तर आता ह्याचा तडतड आवाज येणार आहे तुम्हाला. अजिबात तिखट नसते, एकदम छान. तर बघा आपली अशी मिरची भाजत आलेली आहे. तिला असा सोनेरी रंग येतोय भाजल्यावरती, पण उडती ती चेहऱ्यावरती भीती वाटते. त्यातले बी चटकन भात बाहेर येतात भाजल्याच्या नंतर ना, त्याच्यामुळे तुम्ही कढईवरती, मी आता ठेवले नाही, झाकण सुद्धा ठेवू शकता. शक्यतो तुम्ही याच्यावरती झाकणच ठेवा. बघा दोन तीन मिनिटातच एकदम पटकन भाजून जाते. तर आपली मिरची फ्राय होईपर्यंत आता आपण घेतलेल्या आहे बटाट्यासाठी एवढ्या मिरच्या. तुम्ही म्हणता खूपच घेतलेल्या आहेत. थोडा खोकला येतो, ठसका बसतोय. तर आम्हाला थोडासा तिखट पाहिजे बटाटा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया अगदी दोन मिनिटातच. आता बघू शकता आपली मिरची बारीक झालेली आहे बटाट्यासाठी. आणि इकडे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट बारीक करून. आता मिरची तळून झालेली आहे आपली. तर आता आपण याच्यानंतर ना त्याच कढईमध्ये बटाटा करणार आहोत. तर बघा तुम्ही त्याच्यामध्ये हे काय म्हणतात ते मीठ नंतर ना ॲड करा, त्याच्यामध्ये नाही टाकायचं, असं मीठ टाकायचं. असं झालं की झाली मिरची तयार. तुम्ही म्हणता खूप अशी झाली, पण छान लागते अशी केल्याशिवाय चांगली लागत नाही मिरची. कढईमध्ये तेल ओतले कारण आपल्याला आता आपण बटाटा करून घेऊया, त्याच कढईमध्ये करूया. मिरची अगोदर फ्राय करून घ्यायची. तर म्हटलं तुमच्याशी आज ही रेसिपी शेअर करावी, एकदम साधी सुधी आणि गावाकडे ही खूप आवडते. काही लोक <clears throat> बटाट्यामध्ये म्हणजे पातळ वगैरे करतात, पण ते काही छान लागत नाही. आमच्या घरात नाही कोणाला आवडत, आम्हाला असा बटाटा आवडतो. तर आपलं पाणी निघलेलं आहे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बटाट्यातलं. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा आणि काय करायचं, सगळा बटाटा फ्राय करून त्याच्यावरती झाकण घालायचं आहे मीठ टाकून.
सगळीकडून चारी बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा बटाटा कढईमध्ये, म्हणजे त्याला सगळ्यांना मिरची लागल्या जाईल. आपण व्यवस्थित हलवून घेऊया बटाटा, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून. आता कोण चमच्याच्या साहाय्याने कोण कसं, तर मला सवय आहे बरणीच्या झाकणमध्येच मी घेत असते. असं हलवून गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊया. आपण त्याच्यावरती आता झाकण ठेवून देणार आहोत. तर ठेवलेलं आहे झाकण, गॅस पण बारीक केलेला आहे. तर बघूया झाल्याच्यानंतर दाखवत बघूया. मी एकदा दोनदा हलवलं होता बटाटा मध्यंतरी, म्हणजे आता तर आता आपला बटाटा झाला आहे का नाही आपण तर आपण काढू. तर पाहू शकता आपला बटाटा मी बघितलेला आहे पण तुम्हाला दाखवते. तर बटाटा आपला छान असा शिजलेला आहे आणि जास्त शिजवू द्यायचा नाही कारण मग तसा गाळ होईल. बघा जसा कट केला होता तसाच आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया. हा आहे शेंगदाण्याचा कूट, हा आता आपण त्याच्यामध्ये असा वरून घालायचा सगळा तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा. तर मी पण थोडासा ठेवणार आहे. तर बघा असा खूप छान लागतो. ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खिचडी आवडत नसेल तर तुम्ही एकदा हा बटाटा करून बघा आणि खाऊन सुद्धा बघा, खूप छान लागतो.
करून माझ्या मम्मीने जे काही बटाटा व मिरच्या कशा तुम्हाला करायच्या हे शिकवलंय, त्यासाठी तुम्ही एक लाईक, शेअर आणि एक कमेंट नक्की नक्कीच करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा आपला बटाटा असा फायनली झालेला आहे. आता मी याच्यावरती शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एकदा थोडीशी वाफ देऊन घेते, एकदा अशी वाफ द्यायची, गॅस फुल करायचा आणि दोनच तीन मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि बंद करायचा. वाफ आली की बटाटा एकदम टेस्टी, एकदम छान आणि सुपर बनतो. खूप छान पिष्टमय पदार्थ आहे बटाटा, टेस्टी असाच झाला आहे, तुम्हाला दाखवते. खूप छान. आता आम्ही बटाटा खाणार आहोत, तुम्हाला दाखवते बटाटा. तर आता आपण बटाटा घेऊया. बघा पाहू शकता आपण असा बटाटा घेतलेला आहे, खाण्यासाठी खूप छान लागतो. ओम
छान झाला आहे, एक नंबर.
<laughs> तुम्ही.